हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज मुगाची सरसरीत अशी आमटी बनवणार आहे. मी एक वाटी मूग हे पहिला दिवसभर भिजत घातलं होतं आणि त्याला आता असे शिजवून घेतलं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे मूग आपलं शिजलं आहे. हे पहा, दाखवते. अशा प्रकारे मूग आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे आणि यापासून आपल्याला एकदम सरसरीत अशी झण भन्नाट अशी आमटी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहू. एक कांदा घेतला मोठ्या साईजचा, एक टोमॅटो घेतला आहे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, एक चमचा बेसन आणि बाकीचं जे आपलं रेग्युलर लागतं ते सर्व काही. एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलं आहे. साधारण पाच ते सहा चमचे तेल आहे. त्यात आता आपण जिरं मोहरी घालून घेऊ. जिरं मोहरी तडतडली की मग त्यात आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण ही थोडा हलका रंग झाला की मग त्यात कढीपत्ता घालून घ्यायचा आणि लागलंच यात कांदा आणि टोमॅटो चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आपल्याला. आता कांदा टोमॅटो आपला असा व्यवस्थित भाजला आहे. आता ह्यात आपल्याला हे मसाले घालून घ्यायचे आहेत. एक ते दीड चमचा चटणी घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखा पावडर घेतला आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडी हळद. हे सर्व आता आपल्याला तेलात टाकून परतून घ्यायचं आहे चांगले. आणि मग तुम्हाला जर मूग हे भांड्यात जर शिजवायचे नसेल तर भिजवलेले मूग हे तुम्ही कुकरमध्ये एक शिटी देऊनही काढू शकता. जास्त असं आपल्याला गिर करायचं नाही आहे. आणि ह्यात एक चमचा मी बेसन घातला आहे. मुगाची आमटी बनवताना काय होते की बेसन, बेसन न वापरता जर आपण बनवलं तर त्याचं पाणी आणि मूग वेगवेगळं होतं आणि आमटी दिसायला चांगली दिसत नाही. आता हे सर्व आपलं मिक्स झालं आहे. यात आता मी ही शिजवलेली मूग त्या पाण्यासकटच घालून घेणार आहे. हे अशा प्रकारे आपल्याला आता ह्याची एक मस्तपैकी अशी उकळी काढून घेऊ. खूप छान आणि टेस्टी ही मुगाची आमटी लागते.
हे पहा, याला एक उकळी अशी छानपैकी आली आहे. आता ह्यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. आता आपली ही मुगाची आमटी तयार झाली आहे. आणि ही रेसिपी जर माझी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, एका वाटीत मी काढून तुम्हाला मुगाची आमटी दाखवत आहे. कशा प्रकारे त्याला असा थिकनेस आणि कशी दाटसर अशी आपली मुगाची आमटी बनली आहे. हे पहा, किती छान दिसत आहे. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.